मुंबईतील झोपडपट्टी धारकांच्या आपल्या विविध मागण्यासाठी मुंबईतील Azad Maidan आवर ते बेमुदत उपोषण करण्यात येत आहे. या संदर्भात एकता समाज कल्याण सेवा संस्थेचे अध्यक्ष घनश्याम भापकर यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
आजचा आमचा पहिला दिवस आहे आणि आम्ही मंत्रालयात आता आमची एक भेट झाली सहसचिव विजय चौधरी यांच्याकडे. परंतु आमची जी ठळक मागणी जी आहे की मुंबई एअरपोर्ट लगतच्या मुंबई विमानतळाच्या जागेवरचं संदेशनगर आणि क्रांतीनगरचं जे झोपड्या आहेत ह्या मोडकळीस आलेल्या आहेत, पडण्याच्या अवस्थेत आलेल्या आहेत आणि दर पावसात त्या घरांमध्ये पाणी जातं. तर त्वरित युद्ध पातळीवर तुम्ही यांचं पुनर्वसन केलं पाहिजे. पुनर्वसन करत असताना 29 नंबर आणि 30 नंबर सध्या बिल्डिंग तयार आहे, त्या बिल्डिंगमध्ये त्वरित आमचं पुनर्वसन करा आणि उर्वरित झोपड्यांसाठी तुम्ही काही बिल्डिंग्स आरक्षित करा आणि पात्र अपात्र हा घोळ न घालता पूर्ण दोन्ही झोपडीधारकांचं पुनर्वसन करून त्यासाठी लागणारा जो निधी आहे, जोही खर्च आहे तो MIL कंपनीकडून, अदानी कंपनीकडून हा वसूल करण्यात यावा आणि आमचं पुनर्वसन करण्यात यावं. आम्ही मुख्यमंत्र्यांशी पत्रव्यवहार केला आहे आणि त्यांच्या त्या पत्रव्यवहाराची प्रतीक्षा करतो आहे आणि आम्ही वाट पाहतो आहे की संवेदनशील मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला बोलवणं होईल आणि आमचे प्रश्न मार्गी लागतील. 2007पासून खऱ्या अर्थाने सर्वेक्षण चालू झालं आणि हे पुनर्वसनाचा हा जो बाजार आहे हा चालू केला. परंतु सर्व 2007पासून ते आजतागत लोकांनी आपली घरंही बांधली नाहीत आणि पुनर्वसन उद्या होईल उद्या होईल ह्या प्रतीक्षेमध्ये ती घरं मोडकळीस आल्यामुळं ह्या सगळ्या स्कीमचा, ह्या सगळ्या आमच्या योजनेचा वाट लागलेली आहे. त्यामुळं आमची भविष्यासाठी, आमच्या पुढच्या पिढीसाठी आमचं पुनर्वसन करणं हे योग्य आहे. आमचं बेमुदत उपोषण राहणार आहे आणि आमचा तोडगा हा न निघण्यासारखा नाही आहे. हा खूप साध्या साध्या मागण्या आहेत, ज्या सध्या घरं तयार आहेत, जो प्रकल्प आमच्यासाठी उभारला त्या प्रकल्पामधून आम्ही आमच्या हक्काची दोन घरं दोन बिल्डिंग सध्या मागतो आहे आणि 1 नंबर बिल्डिंगला निधी मागतो आहे, तर ते त्यांनी पूर्ण करावं आणि बाधित झोपडी घराच्या प्रत्येक कुटुंबाला त्याच विमानतळावर नोकरी देताना, कायमस्वरूपी नोकरी देताना प्राधान्य द्यावं. त्यामुळं नोकरी हे आमचं काम, ह्या मागण्या पूर्ण व्हाव्यात हीच आमची इच्छा आहे आणि पूर्ण झाल्या नाहीत तर जनतेचा आक्रोशाला सरकारला सामोरं जावं लागेल.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.